मित्रांनो, मी Kishor Chaudhari, Kishor Chaudhari YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजची आपली सुमन फार्मची माहिती आपल्याला देणार आहे. हाय डेन्सिटी मोसंबीमध्ये आपण जे टरबूज घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आपलं कामं काय काय चालू आहेत या अनुषंगानेच आज आपला व्हिडिओ आपण पोस्ट करणार आहे यूट्यूबवर. तरी आजचा कार्यक्रम जो चालू आहे शेतामध्ये, आपण या टरबूजांना आणि या मोसंबींना आज काय काय करतोय आपण तुम्हाला दाखवायला लागेल. पहिले तर तुम्हाला मी टरबूजांची क्वालिटी दाखवतो. आज हे जे टरबूज आहे वेलवर यायला लागलेलं आहे, याला आपण लगेच उद्या आपण स्प्रे करतोय, ऑर्गेनिक स्प्रे करतोय. आज आपल्याला ट्रॅप लावायचं काम चालू आहे, ब्ल्यू आणि येलो या पद्धतीने. आणि मोसंबी पण तुम्हाला दाखवतो मी का मोसंबीची कशी ग्रोथ होते. म्हणजे मोसंबीला काही काही ठिकाणी तर फुलंही यायला लागलेले आहेत, ते पण तुम्हाला दाखवतो मी. दोन तीन ठिकाणी फुलं पाहिले आहेत मी. आणि टरबुजांचे रोपं तर तुम्ही पाहताच आहेत. अकरा सप्टेंबरची आपली लागवड आहे, बी लावलेलं आहे आपण. आणि मोसंबीचं अंतर हे आपलं बारा बाय चार, म्हणजे आतलं अंतर जे आहे बारा आणि झाड टू झाड, प्लांट टू प्लांट हे चार फुटाचं आहे. हाय डेन्सिटीमध्ये आहे. एकरी नऊशे झाडं जवळजवळ बसत आहेत. जुलैची वीस बावीस जुलैपासून लागवड चालू केलेली आहे आपण. आता तुम्हीच पहा त्या झाडं कसे सेट झालेले आहेत. तुम्हाला टरबूज पण दाखवतो मी आता, या तुम्ही. आणि टरबूजांनाही आपण पेस्टिसाईड काहीच देणार नाही आहे, ना मोसंबीला देणार आहे ना याला देणार आहे. पेस्टिसाईड नाही, कोणते मटेरियल्स नाही, हेवी ड्युटी रासायनिक खतं कोणतेच देणार नाही. आता हेच तुम्ही ग्रोथ पहा कशी झालेली आहे, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल का आपला जो हा उपक्रम चालू आहे हा कसा आहे. आणि जर माझं चुकत असेल तर नक्कीच आपण मला कॉमेंट्समध्ये सांगत जा का तुमचं हे पण चुक चुकतंय बुवा, तर मी नक्कीच त्याच्या सुधारणा करेल. आणि जो तुम्हाला काही याच्यातल्या चांगल्या गोष्टी आवडल्या असतील तर मलाही सांगा का ह्या गोष्टी आम्हाला तुमच्या नक्कीच आवडल्या. आणि मी पण हे पाहूनच कुठून तरी पाहूनच करतोय, असं तर काही नाही. आणि पिंड म्हटलं म्हणजे काही कोणी आईच्या पोटातून तर शिकून येत नाही. अनुकरण करणार आहे, त्याच्यात सुधारणा करणार आहे, हाच त्याच्या मागचा दृष्टिकोन राहणार आहे. कामं काय काय चालू आहे मी नक्कीच दाखवतो तुम्हाला. या आता मोसंबी जर पाहिली तर खरंच मन प्रसन्न होऊन जातं. ही नवीन पूर्ण पालवी यायला लागलेली आहे. आपण मागच्याच पंधरवाड्यामध्ये बायोरिचनं ड्रिंचिंग केलं होतं. पंधरवाड्याने एक आठ दिवस झाले असतील किंवा चार पाच दिवस झाले असतील. आता आपण लगेच सुरू करतोय, कारण की आजचा पाऊस जर बंद झाला तर उद्यापासून आपण ड्रिंचिंग लगेच चालू करणार आहे. कारण की लाईट नाही आहे. मी तुम्हाला मागच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं का इलेक्ट्रिकचे पोल पडल्यामुळे लाईट बंद आहे, म्हणून मॅन्युअलीच आपण काम करतोय. आता तुम्हाला मी ट्रॅप पण दाखवतो, ट्रॅप लावलेले आहेत आपण. आणि मोसंबी पण दाखवतो, या जवळ यायला आलं तर.
येत राहा. हे मोसंबी दाखवू आपण, येत राहा. आता नवीन पालवी तर लगेच लक्षात येते माणसाला, नवीन पालवी कशी आलेली आहे हे पाहतो. तुम्हाला कॅमेराला थोडं जवळ आणायला लावतो, नवीन कशी दिसतंय तुम्ही पहा, म्हणजे क्वालिटी तुमच्या लक्षात येईल. आणि जुलैची लागवड आहे, बारीवन वाल्टा व्हरायटी आणलेली आहे आपण. आणि टरबूज पण तुम्ही पाहू शकता, काही झाडांना फुलं आहेत, जर दिसले तर नक्कीच मी व्हिडिओमध्ये शूट करतो त्यांना. ते फुलं आपण सुपारी येवलं फळ झाल्यावर काढून टाकणार आहे, कारण की ते आपल्याला उत्पन्नाचं नकोच, कारण की झाड फार अजून नाजूक आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यात तर काहीच करायचं नाही आहे. आणि आता याच्यामध्ये ट्रॅप लावतोय आपण, तुम्हाला ट्रॅप दाखवतो मी. या इकडच्या रोमध्ये येऊ आपण, कॅमेरावालाही सांगेल का या इकडे. आणि टरबूज पाहिल्यानंतरही कसं मन एकदम खुश होऊन गेलेलं आहे. का पहिली गोष्ट तर भीती असते, ऑर्गेनिक येईल का नाही येईल, आणि माणूस प्रॅक्टिकलच करायला तयार नसतो, कारण की त्याच्यात भीती आहे. शेतकरी येतो तो भित्रा होऊन गेलेला आहे, ससासारखा भित्रा होऊन गेला आहे, कारण की वेळोवेळी त्याला इतका त्रास झालेला आहे का तो रिस्क घ्यायचंच नाही म्हणतोय. आता मी तुम्हाला इकडचे टरबूज दाखवतो लागेल तर कॅमेराला दाखवायला लागेल मी इकडचे टरबूज पहा किती छान वेल आहेत. जरी सत्तर टक्के जरी तुमचे वेल व्यवस्थित राहिले आणि ऑर्गॅनिकमध्ये आहेत ना, भरपूर काही आहे केले करण्यासारखं. आता हे वेलांवर पडतायत म्हणजे लक्षातच येऊन जाईल काय आहे काय नाही. आता हे ब्ल्यू कलरचे ट्रॅप आपण लावतोय त्याला, हे पाहता हे असे ट्रॅप ब्ल्यू येलो हे आपण चालू केलेलं आहे आज काम. आणि वरच्या शेतामध्ये तर पाणी थांबलेलं आहे. या शेतामध्ये प्लॉट नंबर एक आहे हा, या एकमध्ये आपण ट्रॅप लावून घेतोय. हा एक आणि दोनमध्ये आपण ट्रॅप कंप्लीट लावून घेणार आहे. मोसंबी पहा तुम्ही, म्हणजे सदोतीस अडोतीस रुपयाचं झाड इतकं सुंदर मला मिळालेलं आहे. आणि मी खरंच कलकत्त्यावाल्यांचं धन्यवाद मानेल का त्यांनी एवढी मोठ्या नर्सरी आहेत, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी तर कलकत्त्याला चौकशी करावं, स्वतः जावं, स्वतः गाडीमध्ये माल भरून जरी आणला तरी चालतो. बरेचसे शेतकरी घाबरतात, फसवता का काय बुवा, साहजिक असेल, पहिल्या लोकांना फसवलंही असेल, त्याच्यामुळे त्यांचाही जो तो अनुभव आहे. पण मी स्वतः गेलो, मी स्वतः नर्सरी पाहिली, मगच झाडं घेतले, तिथून बुक केले, त्यांनी ट्रान्सपोर्टमध्ये टाकले, इथं आणले, इथं खाली केले आणि जुलै एंडिंगमध्ये मी लागवड चालू केले. आता तुम्हाला दिसतंच आहे. आता पहा ही टरबूजाची लाईन कशी वाटते तुम्हाला. कॅमेरामॅनला सांगेल मी का खालच्या साईडचं टरबूज दाखवा, म्हणजे जेणेकरून तुमच्याही लक्षात येईल. आणि हे आपण ॲडिशनल बोनस म्हणून ठेवलेलं आहे. आपलं मेन पीक तर मोसंबीचं आहे, मोसंबीमध्येच आपण फोकस केलेला आहे. पण जर येत असेल उत्पन्न तर काय वाईट. आणि आपण मोसंबीच्या झाडांना कोणत्याच प्रकारचा धक्का लावू देणार नाही आहे, किंवा याच्यामुळे काही नुकसान झालं हा आपण डोक्यात ठेवलेलंच नाही आहे.
आता इकडेही दाखवतो तुम्हाला या या साईडला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल सर्व. आता हे थोडं थोडं गवत वाढायला लागलेलं आहे. मोसंबी पण तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीची आहे, तुमच्याही लक्षात येईल. आणि नक्कीच मला तुम्ही कॉमेंट्समध्ये सांगत जा की मी अजून काय सुधारणा करायला पाहिजे. माझी अपेक्षा एकच राहील की तुम्ही कॉमेंट्स केले तर मला अजून काहीतरी शिकता येईल तुमच्याकडनं, कारण की माझा अनुभव फार छोटासा आहे, मी प्रयोग करतो आहे. तुम्ही मला नक्कीच सपोर्ट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.